Hi friends, welcome to My Dvija. माझं बाळ अख्खी रात्र जागतं, अख्खी रात रडतं आणि अख्खी रात्र किरकिर करतं, तर याच्यासाठी एक्झॅक्टली मी काय केलं पाहिजे? ओके, या प्रश्नाचं उत्तर आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ हे किती मोठं आहे ते कॅल्क्युलेट करा. ते कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला समजणं खूप सोपं जाईल की बाळ जे रडतंय ते उपाशी आहे म्हणून रडतंय, त्याची झोप पूर्ण होत नाही म्हणून रडतंय, का त्याला झोप लागत नाही म्हणून ते रडतंय, किंवा त्याची झोप पूर्ण झाली आहे म्हणून तो रडतोय. श्रेया, हे प्रश्न खूपच कन्फ्युजिंग आहे. चला तुमच्या या सगळ्या प्रश्नांना स्टेप बाय स्टेप गाईडमध्ये कन्वर्ट करूयात. आपण दहा प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहे जे तुम्हाला हे समजून घ्यायला मदत करतील की माझं बाळ अख्खी रात्र का रडतंय. जर तुम्हाला बाळाचं स्लीप ट्रेनिंग शिकायचं असेल, लक्षात ठेवा, स्लीप ट्रेनिंग म्हणजे हे नाही की आता ब्रेस्टफिडिंग बंदच करून बाळाला अख्खी रात्र झोपवायचं आहे. स्लीप ट्रेनिंगचा एक खूप छोटा आणि सिम्पलसा अर्थ असतो, बाळ अख्ख्या रात्री दोनदा उठत असेल काही प्रॉब्लेम नाही, दोनदा उठावं, त्यांनी दूध प्यावं आणि मग झोपावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाळांनी हे रात्री झोपावं आणि दिवसा जागावं. यासाठी तुम्हाला जे काही करावं लागतं हे मी पर्सनली तुम्हाला शिकवते. म्हणून स्लीप ट्रेनिंग आणि डे रुटीन म्हणून मायद्विजाचा एक कोर्स आहे, तुम्ही जाऊ शकता W W W dot My Dvija dot com आणि कोर्सेसच्या सेक्शनमध्ये नक्की त्या कोर्ससाठी रजिस्टर करा जर तुमचं बाळ शून्य महिने ते दोन वर्षाच्या मध्ये असेल तर. आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊयात. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, हे बाळ अख्खी रात्र बिलकुल झोपत नाही, काही अबनॉर्मल आहे का? नाही. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, काही गोष्टी जाणून घ्या. बाळ रात्री कधी झोपत नाही त्याचं महत्त्वाचं कारण हे असू शकतं की तुमच्या बाळाची जो काही झोपेचा कोटा असतो, खूप सारे लोक म्हणतात की बाळाने वीस बावीस तास झोपलं पाहिजे. नाही, प्रत्येक बाळ हे किती झोपेल हे त्या बाळावरती डिपेंड करतं. सो ऑन अन ॲव्हरेज बाळं तेरा ते अठरा तासाच्या मध्ये झोपतात आणि चार ते सहा तास जागी राहतात. पण अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, चोवीस तासात दोन तासासाठी बाळांनी बदाबदा रडणं हे नॉर्मल आहे. म्हणजे असे रडतात की जसं काय तुम्ही पकडून पकडून मारलंय बाळांना, नॉर्मल. पण जर तुमचं बाळ दिवसा झोपतंय आणि रात्री झोपत नाहीये तर हे नॉर्मल आहे. ह्याच्यासाठी काय करावं लागेल श्रेया? रिव्हर्स करावं लागेल, बाळाला दिवसा जागवावं लागेल आणि रात्री झोपवावं लागेल, पण हे नॉर्मल आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो लोकांच्या मनात येतो, श्रेया मी ना रात्री झोपताना ग्राईप वॉटर देऊन झोपू का, किंवा आपल्याकडे जायफळ उगळून द्यायची पद्धत आहे ते उगळून देऊन बाळाला झोपून टाकू का? यासाठी माझ्याकडे एक उदाहरण आहे तुमच्या सगळ्यांसाठी. से माझी सासू, तिला झोप लागत नाही आहे म्हणून मी तिला झोपेचं औषध द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर ती दररोज अगदी शांत झोपायला लागली. तर तुम्ही सांगाल का की तुमची सासू एकदम पॉझिटिव्ह वेमध्ये झोपतीये का नाही झोपत आहे? हे पॉझिटिव्ह स्लीप नाही आहे. म्हणून हे शॉर्टकट मनात आणू नका की मी ग्राईप वॉटर देऊनच झोपून टाकलं. By the way, gripe water हे यू एसमध्ये इन्व्हेंट झालं होतं आणि ग्राईप वॉटर हे यू एसमध्ये बॅन्ड आहे.
मग द्यायचंच नाही का ग्राईप वॉटर? द्या ना तुम्ही. एखाद दिवस दिलं, मग परत पंधरा वीस दिवस नाही दिलं, मग परत एक दोन दिवस दिले. हे जे आहे ना दररोज रात्री एक चमचा ग्राईप वॉटर हे अलाउड नाही आहे, कोणत्याही बाळांसाठी अलाउड नाही. म्हणून कोणतंही औषध देऊन जर आपण बाळाला अख्खी रात्र झोपवणार असू तर it's not allowed. दुसरं औषध जे तुम्ही बोललात, घुटी किंवा बाळाला जायफळ उगाळून दिलं पाहिजे. पहिली गोष्ट, घुटीविषयी खूप सारे मिथ्स आहेत लोकांच्या मनात. जर तुम्ही घुटी My Dvija यूट्यूबवरती चेक केलं तर आपल्या हिंदी चॅनलचा तुम्हाला खूप डिटेल व्हिडिओ मिळेल. मी लवकरच मराठी चॅनलवरती पण घुटीचा एक व्हिडिओ बनवेल. पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला माहिती असली पाहिजे की जायफळनी कॉन्स्टिपेशन होतं आणि गॅसेस वाढतात. आणि दुसरी गोष्ट, मस्त अर्धा चमचा झोपेचं औषध देऊन बाळ किती शांत झोपतंय, काय कराल तुम्ही? खूप झोपल्यामुळे बाळ जास्त गुटगुटीत होतंय म्हणून उगीच औषध देऊन प्लीज बाळाला झोपवू नका. चौथं महत्त्वाचं कन्फ्युजन जे खूप साऱ्या मदर्सच्या मनात येतं, नाही तर माझं बाळ ना अख्खी रात्र चिडचिड चिडचिड करतं. ते का चिडचिड करतं ते समजून घ्या. जो माणूस अख्खा दिवस झोपलाय, रात्री तुम्ही त्या माणसाला अख्खी रात्र झोपवायचा प्रयत्न करताय तर त्या माणसाची चिडचिड नाही होणार का? म्हणजे तुम्ही अख्खा दिवस झोपलाय आणि मी अख्खी रात्र पंखा चालू ठेवलाय, लाईट बंद केली आणि तुम्हाला सांगते झोप, तुला झोपावंच लागेल, तुमची पण चिडचिड होईल. तुम्ही बाळाबद्दल काय बोलताय? तर त्यामुळे बाळाची खूप जास्त चिडचिड होते. मग खूप साऱ्या मदर्सना एक पुढचा प्रश्न पण पडतो, जो तुमचा पाचवा प्रश्न आहे, फक्त रात्रीच्या वेळेस माझं दूध कमी पडतं. दिवसभर दूध का चांगलं आहे? कारण बाळ पिऊन पिऊन झोपतंय. रात्री निप्पल तोंडात आहे तेवढ्या वेळ बाळ शांत आहे, निप्पल काढून टाकलं की बाळ परत रडायला लागतं. तर ह्याच्या मागे कारण काय? खूप सिम्पलचं कारण आहे. तुझ्या बाळाच्या तोंडात जेव्हा निप्पल आहे, बाळाला करायला ॲटलिस्ट काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे. एकदा निप्पल निघून गेलं मग बाळ परत कंटाळतंय, कारण नाही खेळायला काही आहे, नाही बाहेर जायला काही आहे, ना लोक माझ्याबरोबर खेळतात, आता मला झोप पण लागत नाही आहे. त्यामुळे बाळ जे कंटाळतंय त्याच्यामुळे ते चिडचिड करतं आणि त्याच्यामुळे बाळ फक्त आपल्या निप्पल तोंडात असलं की पॅसिफिकेशनसारखं. तुमचं ब्रेस्ट हे पॅसिफिकेशनसाठी वापरायची गोष्ट नाही. तर हे तुम्हाला जेवढं लवकर कळेल की अख्ख्या दिवस आणि अख्खी रात्र बाळ नाही झोपणार आहे, तेवढे तर तुमच्यासाठी खूप चांगलं. आणि फक्त रात्री दूध कमी होत नाही. पॅसिफिकेशनसाठी पॅसिफायर ही एक कन्सेप्ट असते, ते वापरायचं नाहीच आहे आपल्याला, पण ते एक प्लॅस्टिकचं निप्पल आहे. आपण जर आपल्या ब्रेस्टवरती त्यांना तासोन तास पॅसिफायर करायला लावलं तर ते चुकीचं आहे आणि ते आपल्याला अलाउ नाही करायचं. सहावा एक खूप महत्त्वाचा प्रश्न बाळाच्या बाबतीत आयांच्या मनात येतो की हे माझं बाळ ना रात्री बारा ते दोनच्या मध्ये झोपतं, मग हे नॉर्मल आहे का? ऑब्व्हियसली जर तुमचं बाळ सकाळी नऊ दहा वाजता उठत असेल, आंघोळीनंतर पाच तास झोपत असेल, परत संध्याकाळी पण झोपत असेल, तर त्या बाळाला रात्री लवकर झोपच लागणार नाही.
म्हणून रात्री बारा एकला जर झोपणारं बाळ असेल तर तुम्हाला बाळाचं एक डे रुटीन सेट करावं लागेल, एक बेड टाईम रुटीन सेट करावं लागेल, ज्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल. सातवं अतिशय महत्त्वाचं कन्फ्युजन जे आहे नव्हतं, स्पेशली जी बाळं सहा महिने प्लस आहेत किंवा जी बाळं सहा महिन्याच्या आतमध्ये, जी बाळं सहा महिन्याच्या आतमध्ये आहेत, त्यांना आया काय करतात, साडेनऊ दहा वाजता एक पूर्ण बाटली फॉर्म्युला मिल्क पाजून टाकतात. एकदा फॉर्म्युला मिल्क पाजलं ना की माझं बाळ पाच सहा तास छान झोपतं. किंवा रात्री मी सहा साडेसहाला जेवण घालते आणि रात्री परत एकदा दहा साडेदहाला एकदम वाटीभर नाचणी करून खायला घालून टाकते, म्हणजे माझं बाळ कसं छान झोपेल. झोपतंय का त्याच्यामुळे? ट्राय केलंय तुम्ही? नाही झोपणार आहे. In fact science, sleep science असं म्हणतं की उपाशी बाळ हे जास्त बेटर झोपतं रादर दॅन पोट पूर्ण भरलेलं बाळ. तुमच्या पोटात जेव्हा अन्न जातं तेव्हा तुमच्या स्टमक, इंटेस्टाईन आणि गटच्या सगळ्या मसल्सना काम करावं लागतं की चला आता डायजेस्ट करा, चला आता काम करा, चला आता आपल्या डोळ्यापुढे काम आहे ते कंप्लीट करा. त्यामुळे त्या चक्करमध्ये त्यांना पीसफुल आणि शांत झोप लागूच शकत नाही. म्हणून रात्री उशिरा खाल्ल्याने माझं बाळ लवकर झोपेल आणि कमी उठेल हे कम्प्लीट मिथ. नंबर आठ, खूप साऱ्या पॅरेंट्सना असं वाटतं की माझं बाळ रात्री झोपत नाही आहे म्हणजे माझ्या बाळाच्या हेल्थला इश्यू येणार आहे, माझं बाळ आता डेव्हलपमेंट नीट नाही होणार आहे, माझ्या बाळाची ग्रोथ नीट नाही होणार आहे, बिचारं माझं बाळ रात्रभर झोपूच शकत नाही. माझ्या डॉक्टरने एक मला खूप छानशी लाईन सांगितली होती की तू स्वतःची काळजी घे, बाळ स्वतःची काळजी आपोआप घेत आहे, तर तुम्हाला त्याची काळजी करायची गरज नाही आहे. बाळ आरामात स्वतःहून स्वतःची झोप कव्हर करून घेतो. दिवसा असेल तर दिवसा, रात्री असेल तर रात्री, बाळ आपली झोप पूर्णतः कव्हर करून घेतो. इनफॅक्ट माझ्याकडे एक मदर होती, सो तुम्ही माझ्याबरोबर पर्सनली पण बोलू शकता, आपल्याकडे पर्सनल कन्सल्टेशन्स असतात. तर त्याच्यात एक आईने मला विचारलं की माझं बाळ अख्ख्या दिवसात एक पण मिनटं झोपत नाही, हे नॉर्मल आहे का? मी म्हणलं हे तर इम्पॉसिबल आहे की बाळ अख्ख्या दिवसात एक पण मिनटं झोपत नाही. तर ती म्हणली नाही झोपतच नाही. म्हणलं ठीक आहे, तुमचं ब्रेस्ट फिडिंग किती वेळ चालतं? ती म्हणली एक एक तास मी ब्रेस्ट फिडिंग करते. मी म्हणलं मग एक तास बाळ कॉन्स्टंट फिडिंग करतंय? म्हणले नाही, थोड्या वेळ करतं मग झोपून जातं, मग थोड्या वेळ करतो मग झोपून जातो, मग थोड्या वेळ करतो मग झोपून जातो. म्हणजे आता एक तासात बाळ हार्डली दहा पंधरा मिनिटं ॲक्टिव्ह ब्रेस्ट फिडिंग करत असेल, मग फॉर्टी फाय मिनिट्स बाळ झोपतंय ना, म्हणजे तुझं बाळ दर फिडिंग सेशनला फॉर्टी फाय मिनिट्स झोपतंय, त्याच्यामुळे बाळाची झोप तिथेच पूर्ण होते. आपण दिवसभरातून आठ ते दहा वेळा ब्रेस्ट फिडिंग करतो. तर म्हणून या कन्फ्युजनमध्ये तुम्ही जाऊच नका, कारण त्या कन्फ्युजनचा त्रास सर्वात जास्त तुम्हालाच होणार आहे. नववी महत्त्वाची गोष्ट, बाळाला झोळी किंवा पाळण्यात झोपवल्यानंतर बाळ शांत झोपतं, तर झोपायला पाहिजे का? आठव्या महिन्यापर्यंत झोळी पाळण्याची सवय तुम्ही लावूच शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही स्वतः विचार करा, असं असं झोपून तुम्हाला झोप लागते का? खूप विचित्र वाटतं मला ते, इनफॅक्ट चक्कर आल्यासारखं होतंय. तर आपण काय करतो, आपण त्या झोळीत टाकून एक मोशन क्रिएट करतो, धुप धुप धुप. इनफॅक्ट लोक इतक्या जोर जोरात स्विंग करतात की ते बाळ वैतागून झोपत असेल, आता ही बाई मला हलवायचं थांबणारच नाही, मी झोपून जातो.
तर त्या गोष्टीची काळजी घ्या. आणि शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ जर रात्री नीट झोपत नसेल तर जेवढं महत्त्वाचं आहे की तुम्ही दिवसाची काळजी घ्याल, आईच्या डाएटची काळजी घ्याल, बाळाच्या डाएटची काळजी घ्याल, तेवढंच महत्त्वाचं आहे तुम्ही लोकं काळजी घ्या की बाळाचं असोसिएशन काय आहे. म्हणजे तुमचं बाळ झोपताना सर्वात शेवटची ॲक्टिव्हिटी काय करतं. जर सर्वात शेवटी तुमच्या बाळाच्या तोंडात निपल असेल तर तुझं बाळ दर एक दीड तासाने निपलच मागणार, मग ते बाटलीचं असू दे का आईचं असू दे. आणि लिटरली तुम्हाला वैताग यायला होईल. पण ब्रेस्ट फिडिंगचा एक रूल म्हणतो आपण की कधी असं नाही वाटलं पाहिजे बरं होईल बाबा मला एकदाच बंद करून टाकायचं. ती खूप प्रेमाने सुरू केलेली गोष्ट आहे. काळजी करू नका. जर तुम्हाला शांततेत पीसफुली ब्रेस्ट फिडिंग बंद करायचं असेल तर तेही आपण शिकवतो मायदुजामध्ये, तुम्ही तोही कोर्स जॉईन करू शकता. पण आत्तासाठी खूप सोपं आणि महत्त्वाचं आहे, बाळाची काळजी राईट वेमध्ये घेतली गेलीच पाहिजे. म्हणून बाळाचं ब्रेस्ट फिडिंग, बाळाचं सॉलिड फूड इंट्रोडक्शन, बाळाबरोबरच्या ॲक्टिव्हिटी, बाळाचं पॅरेंटिंग, बाळाबरोबरचं टीदिंग आणि ओरल केअर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत तर तुम्ही शिकू शकता on W W W dot My Dvija dot com वेबसाईटच्या कोर्सेस सेक्शनमध्ये जावा आणि ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच एक्सप्लोअर करा. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time, take care, bye bye.